Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीने राज्यस्तरीय संवाद परिषदेचा आयोजन दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय माजी आमदार बाबुरावजी माने यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या अध्यक्षतेखाली धारावी येथे मनोहर जोशी मनोहर जोशी महाविद्यालय येथे राज्यस्तरीय संवाद परिषद आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामभाऊ कदम यांनी केले तर सूत्रसंचालन विजय घाशे यांनी केले. यावेळी विलास गोरेगावकर, गणेश सूर्यवंशी, विजय घाशे, वसंतराव धाडवे, प्राध्यापक गणेश कांबळे मुरुमकर, रोहित पवार, सूर्यकांत गवळी, नारायण गायकवाड, अशोक आघोणे, कुंडलिक जावीर, विठ्ठल होनमारे, शाहीर संभाजी भगत, भाऊसाहेब घोडके, हंसराज रेगीर आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते.
खाली गेलं आणि तुम्हाला आयोजकानं टाकलं. असो, आता एक पैशावरची मीटिंग ठेवली होती तुम्ही, त्याच्यात प्रमुख उपस्थिती असं लिहिलं होतं, पण आता याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांना विनीतमध्ये टाकलं, असो हरकत नाही. परंतु साहेब, तुम्ही कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्ही एक प्रांजळ मनानं इथं आयोजित.
यावेळी माननीय आमदार बाबूराव माने यांनी आपला प्रखर विचार यावेळी व्यक्त केले.
ज्यावेळेला आपण सगळ्यांना मुक्त बोलायची संधी देतो त्यावेळेला कधी कोणाची जीभ घसरू शकते, तो भाग वेगळा आहे. तर तिथे जास्त काही बोलण्याची गरज नाही. आपल्या सर्वांना भविष्यामध्ये एकत्र यायचं आहे. नुसत्या राष्ट्रीय चर्मकार संघामुळे चर्मकार चळवळीत परिवर्तन घडणार आहे अशा भ्रमात राहू नका. जे छोटे मोठे संघटन या राज्याच्या कानाकोपऱ्यात कुठे कुठे उभा आहे त्या प्रत्येकाला आपण सन्मान दिला पाहिजे, एकत्रित आणलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला जातीचा दाखला काढायला अडचणी आहे. आज लिडकॉम मधलं कर्ज आमचा व्यवसाय आहे, धंदा आहे, तरी ते कर्ज वेळेवर मिळत नाही. अधिकारी फायली हलवण्यासाठी पैसे घेतात. चर्मकारांच्या शिष्यवृत्त्या मुलांना दिल्या जात नाहीत, ते पैसे कुठे लाटले जात आहेत. याचा अर्थ एवढाच आहे, आपण संघटित नसल्यामुळे हे घडत आहे. आपण जर संघटित झालो, आपली ताकद निर्माण झाली तर कोण आपल्या हक्कावर गदा आणू शकतो? पण त्यांना माहित आहे ना, त्यांना हे माहित आहे की हे संघटित नाहीत, जमले. बौद्ध समाज ज्या वेळेला लढतो त्या वेळेला बायका पोरासहित ती माणसं रस्त्यावर उतरतात, पोलिसांच्या लाट्या काट्या खातात, त्यांच्यावर केसेस होतात, कोणाला आतमध्ये पंधरा पंधरा दिवस पोलीस घालतात, तरीही ती माणसं आपल्या अस्मितेच्या समोर कसलीही तडजोड करत नाहीत. आपल्याला काय हा लढत नाही. दलित पॅंथरने मागासवर्गीय समाजावरच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात गावागावात, तालुक्या तालुक्यात, शहरा शहरात धडका मारायला सुरुवात केली आणि राज्यकर्त्यांनी त्या दलित पॅंथरच्या चळवळीचा अक्षरशः धसका घेतला.
आणि मग अन्याय अत्याचार करणाऱ्यांना थांबावं लागलं. परंतु ज्या वेळेला ती माणसं लढत होती त्या वेळेला राज्यकर्ते थरथर कापत होते. एखाद्या पोलीस स्टेशनवर दलित पॅन्थरचा मोर्चा येतोय म्हटल्यानंतर पोलीस अधिकारी त्या तिथल्या छावणी प्रमुखाचा, तिथल्या त्या अधिकाऱ्याचा मनधरणी करायचे. अरे नका, आम्ही त्यांना अटक करतो, त्यांच्यावर कारवाई करतो, नका मोर्चा आणू. चळवळीला शरण यावं इतपत आपल्या सगळ्यांना ते करायचं आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येकाची मतं काय आहेत, प्रत्येकाची भूमिका काय आहे, प्रत्येकाने याच्या या चळवळीसाठी काय योगदान आपण देणार आहोत याच्या संदर्भातली भूमिका. आता काही उशिराने आले काही लोक, त्यामुळे इथं काय चर्चा झाली, काय बंधनं घातली गेली गेली ती त्यांना काही माहीत नव्हती, त्यामुळे काही मंडळी बोलली. परंतु राष्ट्रीय चर्मकार संघ जरी या राज्यात काम करत असला तरी इतरही राज्यातल्या अनेक संघटना आहेत की त्या संघटनांचं सुद्धा या राज्यात चांगलं काम आहे. अशोकरावचं काम मोठ्या प्रमाणात आहे. विठ्ठलरावांच्या कामाला तर अभिवादनच करावं अशा तऱ्हेचं सातत्याने रोज सोलापूरमधल्या आपल्या समाजाच्या प्रश्नावर रोज कलेक्टरला निवेदन देणारा हा एक माणूस आहे. अशा तऱ्हेची भागाभागामध्ये विदर्भात, कोकणात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात अनेक लोक काम करतायत. त्यांचं काम आपल्याला कमी लेखता येणार नाही. आणि ते सगळे एकत्र आल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थानं भक्कम चळवळ उभी करता येणार नाही. आणि म्हणून या सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे. ही सगळी मंडळी ज्या वेळेला एकत्रित येतील त्याच वेळेला राष्ट्रीय चर्मकार संघानं जे काही सगळ्यांना एकत्रित आणण्याचं जे पाऊल टाकलेलं आहे ते खऱ्या अर्थानं यशस्वी होईल. मग त्याच्या जमिनीवर बोजा चढवायचा, मग अशा अवस्थेत आम्हाला तो जामीनही मिळत नाही आणि मग नंतर पर्यायाने कर्जही मिळत नाही. म्हणजे एखाद्या शेळीला चांगलं हिरवं गवत खायला घालायचं, तिच्या समोर मांडायचं आणि समोर वाघ बांधायचा, त्या वाघाच्या भीतीने ती त्या हिरव्या गवताला सुद्धा शेळी हात लावत नाही. अशा तऱ्हेची आपल्या समाजाची थोडी अवस्था झालेली आहे. आणि याच्यावर मार्ग म्हणजे संघर्ष करणं, एकत्रित येणं. आणि म्हणून वसंतराव धाडवेंनी या ठिकाणी सूचना केल्या, त्याही सूचना चांगल्या आहेत. आपण घोडकेजी या ठिकाणी बोललात, हातरकर मागाशी म्हणाले खाजगी क्षेत्रात रिझर्वेशन लागू झालं पाहिजे. खाजगी आता रिझर्वेशन तर या लोकांनी उडवून टाकलं, सध्याच्या राज्यकर्त्यांनी तर आणखी त्याच्यावर कडी केलेली आहे. आणि म्हणून तिथं त्यांच्या वतीनं आपल्या समाजातली जी माणसं त्यांच्या तिकिटावर निवडून गेलेली आहेत त्यांनी बेधडक बेधडक बोललं पाहिजे.
राखीव म्हणजे जवळजवळ ऐंशी वर्ष होत आली आपल्या या स्वातंत्र्य मिळून आपल्याला. किती वेळा आपला या राज्याचा मुख्यमंत्री झाला, किती वेळा आपला राष्ट्रपती झाला, किती वेळा आपल्या या राज्याचा राज्यपाल झाला. ही पद सुद्धा राखीव करायला पाहिजे. मुख्यमंत्री पद सुद्धा राखीव झालं पाहिजे, तरच पाच दहा वर्षांनी तरी आपला नंबर लागेल, आपला मुख्यमंत्री होईल. आता फक्त सुशील कुमार शिंदेला एकदा संधी मिळाली ऐंशी वर्षानंतर. कुठे आपल्या समाजाचा राज्यपाल होतोय? अरे पंतप्रधान सुद्धा हे पद सुद्धा राखीव पाहिजे. आपल्याकडे पद राखीव काय? ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला संधी झाडू मारायची, तिथं आपल्याला राखीव पद. त्याच्यानंतर मग महापौर कुठं असेल तिथे राखीव पद, पंचायत समितीत त्या पंचायत समितीचा अध्यक्ष होण्यासाठी राखीव. आणि ही जी मोठी पदं आहेत ती मात्र ओपन ठेवलेली आहेत येतील. आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून ही चर्मकार चळवळ या राज्यामध्ये बलाढ्य कशी होईल त्या दृष्टीने आपण सगळी पावले टाकूया, भविष्यात प्रयत्न करूया. प्रयत्न कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती है. आपण सातत्याने प्रयत्न करू, जोपर्यंत समाज एकत्र येत नाही तोपर्यंत आपण संघर्ष करत राहू. एवढं या ठिकाणी मी बोलतो. भविष्यामधल्या या अशा तऱ्हेच्या बैठका अनेक संघटनांच्या वतीनं, नुसता राष्ट्रीय चर्मकार संघ नाही, अनेक संघटनांच्या वतीनं जिथं जिथं या बैठका होतील राज्याच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात, तिथं तिथं आपण सगळ्यांनी हजेरी लावायची आहे. राष्ट्रीय चर्मकार संघाची बैठक नाही म्हणून त्यांच्या बैठकीला आपण जायचं नाही अशी संकुचित भूमिका आपण घेऊ नका. खऱ्या अर्थाने सर्व चळवळच आपल्याला सदृढ करायची आहे आणि त्या दृष्टीने सगळे प्रयत्न करत राहूया. एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो.